झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा, झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा. लढाई खेळतो न नाव सांग भांगऱ्याचा ग ऐक गौराबाई. लढाई खेळतो न नाव सांग भांगराचा ग ऐक गौराबाई. राघूची आई बोल राघू माझा तो पोटात, खेळत लढाई न संगमनेराच्या गेटात, संगमनेराच्या गेटात. राघोनी केला बंड बाडगीच्या पाण्यापाशी, राघोनी केला बंड बाडगीच्या पाण्यापाशी. शिदा घ्याया गेला न सेनिताच्या वाण्यापाशी ग ऐक गौराबाई. सीदा घ्याया गेला न सेनिताच्या वाण्यापाशी ग ऐक गौराबाई. राघोनी केला बंड केला आयरी गहेरी, राघोनी केला बंड केला आयरी गहेरी. सायाची भाकर नवर आंब्याची कैरी ग ऐक गौराबाई. सायाची भाकर नवर आंब्याची कैरी ग ऐक गौराबाई. राघोनी केला बंड केला बारीच्या टोकाला, राघोनी केला बंड केला बारीच्या टोकाला. दरारा पोचला ना आंबेवाडीच्या लोकाला ग ऐक गौराबाई. दरारा पोचला ना आंबे वाडीच्या लोकाला ग ऐक गौराबाई. राघोनी केला बंड संगमनेर माळावरी, राघोनी केला बंड संगमनेर माळावरी. झळकती तलवार न रमाबाईच्या बाळावरी ग ऐक गौराबाई. झळकती तलवार न रमाबाईच्या बाळावरी ग ऐक गौराबाई. राघोनी केला बंड केला तिरमक पेठाला, राघोनी केला बंड केला तिरमक पेठाला. नाय पाय दिला नि आत टाके दगा दिला ग ऐक गौराबाई. राघोनी केला बंड केला सोनुशी हात दिला, नाय पाय दिला नि आत टाके दगा दिला ग ऐक गौराबाई. झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा, झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा. लढाई खेळतो न नाव सांगा भांगऱ्याचा ग ऐक गौराबाई. लढाई खेळतो न नाव सांग भांगऱ्याचा ग ऐक गौराबाई.